आज रंगला उत्सव तीन रंगांचा आभाळी आज रंगला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी लिहिली आजादीची आणि प्रजासत्ताकाची गाथा, त्यांच्या चरणी ठेवितो माथा, त्यांच्या चरणी ठेवितो माथा. सर्वप्रथम भारत मातेला वंदन करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो. आज सव्वीस जानेवारी, आज आपल्या भारत देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळणार हे निश्चित झाल्यानंतर एकोणीसशे शेहेचाळीस साली संविधान म्हणजे राज्यघटना निर्मितीची प्रक्रिया सुरुवात झाली. स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालणार नाही, तर तो भारतीयांनी स्वतः तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल, असे स्वातंत्र्य चळवळीतील नेत्यांचा आग्रह होता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधान मसुदा समितीने संविधानाची निर्मिती केली. संविधान सभेने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्या संविधानाचा पूर्ण स्वीकार केला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीला सुरुवात झाली आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सूर्यकिरणांनी मिटला अंधार आणि झाली प्रजासत्ताकाची पाठ, झाली प्रजासत्ताकाची पाठ. आजच्या या मंगलमयी प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम आज या प्रजासत्ताक सोहळ्यासाठी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, पालक, नाशिककर, विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि माझ्या बालमित्रांनो, मी आपले शब्द सुमनांनी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक संस्थेचे नाशिक शहर संचालक ॲडव्होकेट लक्ष्मणराव लांडगे साहेब, त्याचबरोबर श्री अशोक वरखडे साहेब, सुनील निरगुडे साहेब, श्रीमती निलिमाताई सोनवणे, श्रीमती स्वाती चव्हाण, श्री गुलाब भांबरे sir, Shri Eknath Bhusare sir, Shri Yadavrao Shinde sir, Shri Rahul Pawar sir, Shri Thackeray Bajirao sir, Shri Shivaji Khande sir, Shri Jagannath Tidme sir, Shrimati Savita Pingal, उपाध्यक्ष माता पालक संघ, त्याचबरोबर विद्यालयाचे प्राचार्य श्री पी के थोरात सर, सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी, उपस्थित सर्व पालक, माजी विद्यार्थी व विद्यार्थी मित्रांचे मी पुन्हा एकदा शालेय परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. नाशिक संस्थेचे नाशिक शहर संचालक व शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट लक्ष्मणराव लांडगे साहेब यांना.
जय श्रीमान श्रीमान मराठा स्कूल की R B C C, naval N C C, R S P, scout guard और सब स्टाफ ध्वजारोहण के लिए हजरत ध्वजारोहण शुरू करने की विनती करता हूँ श्रीमान। जय श्रीमान। राष्ट्र ध्वज को सैल्यूट करेगा। सैल्यूट।
माता की भारत माता की विश्राम.
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिष्ट चिंतन करावं. माननीय मुख्याध्यापक व लांडगे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्या विद्यार्थ्यांचं अभिष्ट चिंतन करावं.
भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
शेवाळे सर, कोतवाल सर, श्री अशोकराव भरकंडे सत्कार स्वागत करण्यात येत आहे.
भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आपल्या सर्वांना मराठा विद्या प्रसार सभाचे सर्व सभासद, संचालक, पदाधिकारी व संस्थेचे आदरणीय सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन भाऊ ठाकरे यांच्यातर्फे आपणास शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज शहात्तरवा हा गणतंत्र दिवस ए बी पीच्या सर्व पाचशे दोन शाळेमध्ये तसेच भारतातील सर्व शाळांमध्ये उत्साहामध्ये साजरा होत आहे. हा हा दिन म्हणजे हा भारताचा सर्वात अनेक सणांपैकी हा एक राष्ट्रीय सण मानला जातो. मित्रांनो, एकोणीसशे सत्तेचाळीस साली जरी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, खरं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ही घटना तयार केली जाते. त्यांनी ही घटना दोन वर्ष अकरा महिने आणि वीस दिवसामध्ये स्थापन याचा मसुदा तयार केला आणि राष्ट्रपती सादर केला. त्यानंतर खऱ्या अर्थाने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली आपला हा प्रजासत्ताक दिन साजरा होतो. प्रजासत्ताक दिन हा म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांसाठी चालणारं राज्य, for the people, by the people, to the people. यामध्ये लोकांनी याच्या या घटनेमध्ये लोकांसाठी हक्क आणि कर्तव्य हे दोन्ही व्यवस्था दिलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला मतदानचा हक्क, भाषणाचा हक्क, शिक्षणाचा हक्क, त्याचबरोबर ही घटना जी आपल्या क्रांतीवीरांनी बलिदान करून भगतसिंग, राजगुरू यांनी हे केली, ते आपलं ही घटना आपल्याला जोपासण्याचं काम आपल्यावर आहे. त्यामुळे पुनश्च एकदा सर्वांना या प्रजासत्ताक शुभेच्छा देतो आणि या संस्थेचे कर्तव्यदक्ष प्रिन्सिपॉल थोरात सर, सर्व शालेय शिक्षक, सर्व आदरणीय सभासद, शिक्षक वर्ग, विद्यार्थी मित्र, पालक सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.